काय नाव दादा?
बनशी धन्नू जाधव.
गाव कोणतं?
जाते गाव जांभळी तांडा,
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
बर, काय त्रास होता तुम्हाला?
गुडघ्याला गुडघ्याला त्रास होता, बसायच नव्हतं खाली.
बर.
बाथरूम जर हात ठेवून बसायचो.
बर, गुडघ्यांना सूज राहायची तुमच्या?
हा, सूज कमी झाली आणि आता स हा, काही तसं काहीच होत नव्हतं ना, आता सगळं आराम वाटायला.
हा. उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. बर. बर. एकदा आलते तुम्ही? हा, औषध औषध घेतलं आयुर्वेदिक.
ही दुसरी वेळ आहे माझी.
हा, आयुर्वेदिक औषधाने किती आराम वाटतो तुम्हाला आता?
आता जवळजवळ पंच्याहत्तर टक्के आराम आहे, पंच्याहत्तर टक्के.
पंच्याहत्तर टक्के तुम्हाला आराम वाटतोय. गुडघ्यांची सूज कमी झाली, उठता येतंय, बसता येतंय. हं?
आता फिरता येत आहे, जाता येतं, शेतात जाता येते, येता येतं.
बर.
एक दिवशी फवारा केला मी, फवारा काय केलं मी, टाकीवर फवारा घेऊन फवारा केला मी, नाही तर काहीच करता येत नव्हतं.
शेतामध्ये आता बर. बर, शेतामध्ये काम केलं, पूर्वी काम करता येत नव्हतं तुम्हाला.
हा, अजिबात नाही, उठाय येत नव्हतं.
बर, समाधानी आहेत का आता?
आता समाधान आहे, शंभर टक्के समाधान आहे.
शंभर टक्के समाधानी आहेत का? बर.